पूनम तिकडे मागे एकदम कोपऱ्यात.
आशिष आशिष.
बाळासाहेबांना प्रदीप भिडे नावाचे अँकर होते की त्यांनी प्रश्न विचारला होता की बाळासाहेब, आजच्या राजकारणाचं तुम्ही वर्णन कसं कराल?
हो, मला माहिती आहे.
तर बाळासाहेबांनी अगदी क्षणात उत्तर दिलं की गचकरण, राजकारण म्हणजे गचकरण. तुम्ही कसं वर्णन कराल, स्वर्गातला नरक की नरकातला स्वर्ग?
हा?
स्वर्गातला नरक का नरकातला स्वर्ग?
स्वर्गातला नरक की नरकातला स्वर्ग?
मी तुम्हाला खरं सांगू का, आपला देश आता स्वर्ग म्हणजे लगेच कोणी वरती जाण्याची काय करू नये, पण आपला देश हा खूप चांगला आहे, खूप सुंदर आहे. आपल्या देशाची एक संस्कृती आहे. त्या देशाला ह्यांनी थोतांड करून नासून टाकलंय आणि देशाचा हे नरक बनवायला चाललेलं आहे. आणि तो नरक होऊ नये म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या सोबतीने प्रयत्न करतोय की आम्हाला जो देश पाहिजे तो आमचाच देश आहे, पण देशामधली ही लोक, तुम्ही आता ज्या भिंती उभ्या केल्या त्या भिंती ह्या म्हणजे काही देश नाही. आणि मधल्या काळात म्हणून मी म्हटलं होतं की भारतीय जनता पक्षाला सरकार चालवता येत नाही, ते ना केंद्रातलं येतं ना राज्यातलं येतं. कारण केंद्रातल्या सरकारला जर का आपण बघितलं तर ना त्यांना मणिपूरचा प्रश्न सोडवता आलाय ना काश्मीरचा सोडवता आलाय. आज मी आज आता मला वाटतं राजनाथ सिंग बोलले की आता आगळीक केली तर आम्ही पाकिस्तानचं नामोनिशाण, असं किती वेळा आगळीक तुम्ही मोजताय? आता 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 आलं तर बघा सोडणार नाही, आता आलं तर बघा, अरे झालं किती वेळा सोडणार नाही. तर हे जे काही चाललेलं आहे ना ते फार विचित्र आहे. आणि म्हणून मी म्हणतो की हे देशाला हुकुमशाहीच्या दिशेने घेऊन चाललेले आहेत.
सर, मोदींनी आत्ताच पंच्याहत्तर कंप्लीट केली, म्हणजे असं त्यावेळेस बोललं जायचं की ते थांबतील, पण तसं काही दिसलं नाही. तुम्ही शुभेच्छा दिली.
तुमची काय इच्छा आहे?
तुम्ही थांबवा.
तुमच्या प्रश्नाचा उद्देश मला कळला नाही.
तुम्ही शुभेच्छा दिल्या की नाही? शुभेच्छा दिल्या की नाही तुम्ही त्यांना?
मी दिला ना,
तुम्हाला वाटतं का त्यांनी थांबावं की नाही आता?
मी जन ते तुम्ही नाही नाही ऐका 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 मी आता मधल्या काळात परत एकदा ना एक दोन तीन एपिसोड कोण बनेगा करोडपतीचे पाहिले जरा मुद्दा म्हणून, कारण खूप चांगलं आहे.
संघाची इच्छा होती पण ते काही थांबताना दिसले नाही.
आणि त्याच्यामध्ये तीन गोष्टी असतात. एक असतो तो पब्लिक पोल, तसं आपका समय सुरू होत आहे अब, आणि मग तुमचं जे मत येईल ना ते माझं मत आहे.
फोन फ्रेंड पण असतं एक त्यात.
हा
फोन फ्रेंड पण असतं एबीसी मध्ये.
नाही नाही, पण ऑप्शन घ्यायचा नाही अधिकार मला आहे, त्याच्यामुळे तुम्ही सांगा तुमच्या, मैं पब्लिक के साथ जाना चाहता हूं, बोलो.
फोन फ्रेंड असतो.
राज्यामध्ये आता ओला दुष्काळ पडला, तुम्ही फिरून पण आले.
शेतकरी शेतकरी मोडून पडलाय महाराष्ट्रामध्ये.
एक मिनिट बाबा.
महाराष्ट्रामध्ये शेतकरी मोडून पडलाय, पूरस्थितीमुळे त्याची परिस्थिती ढासळली. एकीकडे सर राज्य सरकार जे आहे ते तोंडाला पाणी पुसण्याचं काम करतंय आणि दुसरं दुसरीकडे केंद्र सरकारही मदतीचा हात देत आहे. या पार्श्वभूमीवरती आपलं काय?
नाही, अगदी हा सध्याचा खूप अस्वस्थ करणारा विषय आहे आणि म्हणून आता तुम्ही जो विचारला ना प्रश्न पुढे राजकारण का गजकारण, हे आपल्याला कळतच नाही. राजकारण म्हणजे केवळ राजकारण म्हणजे काय, तर मला सत्ता पाहिजे पण ती जनतेची सेवा करायला. जसं मी मुख्यमंत्री होतो तेव्हा दुर्दैवाने संपूर्ण जगात कोरोनासारखं संकट आलं, माझ्या परीने मी काम करण्याचा प्रयत्न केला, कितपत यशस्वी ठरलो तुम्ही सांगू शकता, मला कल्पना नाही, कारण मी माझ्या मला जेवढं कळलं, मला मी जेवढं करू शकतो मी करू शकलो. त्याही काळामध्ये कोणीही न मागता मी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करून दाखवली होती. मी दहा रुपयामध्ये शिवभोजन होतं ते त्या कोरोनाच्या काळात मला वाटतं काही वेळेला मोफत पण दिलं होतं, काही रुपयात पाच रुपयात दिलं होतं. शेतकऱ्यांना भरघोस मदत, कारण दोन वेळेला एकदा त्योक्ते आलं, एकदा निसर्ग आलं, त्याच्यानंतर आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पूर आला होता, तेव्हा नुसती कागदावरती नाही मदत त्याच्या हातात मी पोहोचवली होती. शेतकऱ्यांना कालबद्ध स्वरूपात मी कर्जमुक्त केलं होतं केलं होतं. आता आताचं जे सरकार आहे हे परत तेच सांगतो, भाजपला सरकार चालवता येत नाही, नाहीतर त्यांनी आतापर्यंत त्यांनी सतरा साली दिलेली कर्ज माफी अजून चालू आहे आणि मी केलेली ती मी पूर्ण करून झालं. त्याच्यात एकच गोष्ट राहिली होती जी मी सुरुवात केली होती, कोरोनामुळे करू शकलो नव्हतो, ते म्हणजे नियमित कर्ज परतफेड करणाऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर राशी. साहजिकच आहे, कोरोनाच्या संकटात अर्थचक्र गडबडलं होतं, पण त्याही वेळेला शेतकऱ्याने अर्थचक्र सांभाळलं होतं आपलं, म्हणजे हे शेतकऱ्यांचे उपकार आहेत आपल्यावर. मी सुरुवात केली आणि ह्यांनी हे ह्यांच्या राशी घेऊन पळाले. तर आता मला असं वाटतं की मी हे परवा बोललोय की नरेंद्र मोदी आपले पंतप्रधान, त्यांनी बिहारमध्ये निवडणुका तोंडावर आहेत म्हणून महिला किती महिला पंच्याहत्तर लाख पंच्याहत्तर लाख महिलांच्या अकाउंटमध्ये दहा दहा हजार रुपये हे केंद्रातनं टाकले. कुठे आला होता प्रस्ताव? म्हणजे मी बिहारला देण्याबद्दल माझ्या माझी पोटदुखी नाहीये, पण अडचणीत असणाऱ्या लोकांना तुम्ही अडचणीत आहात म्हणून तुम्ही मदत करताय. जनता अडचणीत असताना मदत करणारं सरकार आम्हाला पाहिजे. सरकार अडचणीत येऊ यायला पाहिजे किंवा सरकार अडचणीत आहे म्हणून मदत करणारं सरकार नको आहे आम्हाला.
साहेब, एक प्रश्न पुण्याच्या संदर्भात आहे.
एक एक मिनिट बाबा.
बाबा थांबा ना प्लीज.
पुण्याच्या संदर्भातला आहे. आपण मुंबईच्या विकासाची उदाहरणं दिली साहेब, बराच का
मला पुण्या पुण्याच्या सद्य परिस्थितीबद्दल तशी कमी माहिती मी प्रामाणिकपणे सांगतो.
नाही साहेब, नाही.
मी आधीच संजय राऊतना बोललो होतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.